कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. अलिबाग बस स्थानकासमोर भयानक अपघात, दोन बसमध्ये चिरडून बाईक स्वार जागीच ठार. अपघातानंतर मृताच्या नातेवाईकांचा राडा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अग्नितांडव, ट्रकमधील केमिकलच्या ड्रमला लागली आग, आगीमध्ये संपूर्ण ट्रक जळून झाला खाक. कोकणामध्ये गरमीचे प्रमाण प्रचंड वाढले, मूकपक्ष्यांना करावा लागतोय सामना. विद्यार्थ्यांचे निसर्गाप्रती सुंदर योगदान, पक्ष्यांसाठी ठेवले जात आहे जागोजागी पाणी. आणि संपूर्ण जिल्ह्याभरात मराठी राज्यभाषा गौरव दिन साजरा, ग्रंथदिंडीने मराठी भाषा गौरव दिनास प्रारंभ. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक धक्कादायक घटना समोर येते. अलिबाग बस स्थानकासमोर दोन बसेसमध्ये चिरडून एका मोटारसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. दोन्ही बसेस अलिबाग बस स्थानकात शिरत असताना या दोन बसच्या मध्ये हा तरुण मोटारसायकलसह चिरडून हा अपघात झालाय. जयदीप बना असे मृत तरुणाचे नाव आहे. अपघातानंतर मृत तरुणाच्या संतप्त नातेवाईकांनी जोरदार राडा घातलाय. अपघातग्रस्त एस टी बसेसच्या काचा फोडून वाहतूक रोखून धरली आहे. यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या अपघातात एका रिक्षाचेही नुकसान झाले आहे. दोन्ही बसेस अलिबाग स्थानकात शिरत असताना हा दोन बसच्या मध्ये तरुण मोटारसायकलसह येऊन चिरडून अपघात झालेला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर काल रात्री एका ट्रकमधील केमिकलच्या ड्रमला अचानक आग लागल्याने त्या आगीमध्ये ट्रक जळून खाक झाल्याची घटना घडलेली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती अशोक लेलँड हा चालक वसीम खान हा घेऊन भिवंडी ते बंगळुरूकडे जात असताना तो खालापूर हद्दीत आंबवली गावाजवळ आला असता ट्रकमधील केमिकलच्या ड्रमला अचानक आग लागली. या आगीत ट्रकलाही मोठ्या प्रमाणात आग लागली. चालकाच्या सावधानतेने चालक आणि क्लीनर यांनी तात्काळ बाहेर उडी मारल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. या अपघातानंतर खोपोली अग्निशामक दल, I R B fire brigade तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. मात्र या आगीत ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला होता. आग विझवल्यानंतर अपघातग्रस्त वाहन रस्त्याच्या बाजूला घेऊन एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी चालू करण्यात आलाय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर काल रात्री वारद गावाजवळ एका ट्रकला भीषण आग लागल्याने एक्सप्रेसवेवरती वाहतूक थांबली होती. मात्र एक्सप्रेसवेवरून पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या चौदा चाकी ट्रेलरने नियंत्रण सुटल्याने त्याने समोरील थांबलेल्या अज्ञात वाहनाला पाठीमागून जोरदार धडक दिली. तर त्याच्या पाठीमागून येणाऱ्या दुसऱ्या ट्रेलरने नियंत्रण सुटल्याने त्याने समोरील ट्रेलरला जोरदार धडक दिल्याने तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय. या अपघातात कोणीही जखमी झाले नसून दोन्ही अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या सहाय्याने रस्त्याच्या बाजूला घेऊन रस्ता वाहतुकीसाठी चालू करण्यात आला आहे.
कोकणामध्ये प्रचंड उष्मा वाढत आहे. एकीकडे वाढत असलेली वृक्षतोड आणि वाढता उष्मा याचा सामना आता मूक पक्ष्यांना करावा लागत आहे. पक्ष्यांना आणि प्राण्यांना पाणी मिळावे या सुप्त उद्देशाने लांजा तालुक्यातील कुवे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवल्या आहेत. पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, बरण्या, बादल्या, करवंटी याचा वापर करत यामध्ये पाणी ठेवले जात आहे. परिसरातील झाडांवरती पाण्याची भांडी ठेवण्यात आली आहेत. पक्ष्यांना पाणी ठेवण्याचा उपक्रम शाळेपुरता मर्यादित न ठेवता मुलांनी आपल्या घरी देखील हा उपक्रम राबवला आहे.
टाकाऊ वस्तूपासून प्रा पक्ष्यांना आणि प्राण्यांना पिण्यासाठी पाणी कसं मिळेल याचा आम्ही प्रयत्न इथं केलेला आहे. यासाठी आम्ही या प्लॅस्टिकच्या बाटल्या ज्या होत्या त्या बाटल्या आम्ही शोधून काढलेल्या आहेत. त्या एका बाजूने अशा कट करून त्यामध्ये पाणी भरून आम्ही शाळेच्या आवारामध्ये अशा ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत, जेणेकरून पक्ष्यांना किंवा छोटमोठ्या प्राण्यांना पाणी मिळेल आणि त्यांची तहान भागेल. त्याचबरोबर घरामध्ये अनेक अशा प्लॅस्टिकच्या अशा वस्तू आपल्याकडे असतात ज्या फक्त आपल्या कशा पडूनच असतात, त्याचा आपण या उपक्रमासाठी किंवा पक्ष्यांची आणि प्राण्यांची तहान भागवण्यासाठी त्याचा आपण उपयोग करू शकतो. तर अशा प्रकारचा उपक्रम आम्ही विद्यार्थ्यांमार्फत शाळेमध्ये राबवलेला आहे. हा उपक्रम फक्त विद्यार्थ्यांमध्येच असं नाही तर पूर्ण समाजामध्ये आपल्या गावातल्या किंवा विद्यार्थ्यांच्या घरी आजूबाजूला पण असा प्रकारचा उपक्रम राबवून पक्ष्यांना आणि प्राण्यांना पाणी मिळण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. आणि यामध्ये आमच्या शाळेतील सगळे विद्यार्थी अगदी हिरारीने सगळेजण त्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
कोकणात उष्णता खूप वाढल्यामुळे पक्ष्यांचे खूप हाल होतात. त्यामुळे आपण एक संकल्प केलेला आहे आम्ही मुलांनी, तर घरातील प्लॅस्टिकच्या बरण्या किंवा बॉटल कट करून बाहेर ठेवलेल्या आहेत. त्यामुळे पक्ष्यांची तहान भागते, त्या त्यामुळे त्यांचं संरक्षणसुद्धा होते.
खेड तालुक्यातील लवेल येथील ज्ञान विकास विद्या मंदिर इंग्लिश मीडियम हायस्कूल व doctor M R Shinge junior college Lavel मध्ये मराठी राज्यभाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी राज्यभाषा गौरव दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला. सर्वप्रथम सकाळी पालखी घेऊन शाळेच्या परिसरामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. या कार्यक्रमात के जी ते नववी पर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ आखाडे मॅडम यांनी केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग, कोकण मराठी साहित्य परिषद, मराठी भाषा समिती आणि रत्नागिरी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या संकल्पनेतून आज मराठी भाषा गौरव दिन आणि कवी कुसुमाग्रज जयंती उत्सवाने साजरी करण्यात आली. स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात याचे उद्घाटन झाले. कार्यक्रमाला अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. श्रीमती कीर यांनी केंद्र व राज्य शासनाने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याबद्दल शासनाचे आभार मानले आहेत. कवी कुसुमाग्रजांची एकशे तेरावी जयंती मराठी भाषा गौरव दिन म्हणून सर्वत्र साजरी केली जाते. भाषा टिकवण्याची व समृद्ध करण्याची आपली जबाबदारी आहे, असे अध्यक्षीय भाषणात श्रीमती कीर यांनी सांगितले. उपजिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव मराठी भाषा समिती श्रीमती साठे यांनी मराठी भाषेचा प्रचार व प्रसार करण्यासाठी सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाला लेखक, साहित्यिक, वाचक, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी भाषा गौरव दिन आणि कवी कुसुमाग्रज जयंती निमित्त आयोजित कार्यक्रमाचा शुभारंभ आज सकाळी ग्रंथदिंडीने करण्यात आला. रत्नागिरी येथील जिल्हा मध्यवर्ती कारागृह येथून या दिंडीस सुरुवात झाली. पालखीतील ग्रंथांची पूजा करून दिंडीचा प्रारंभ झाला. लेझिम ढोलच्या संगीताने आणि पारंपरिक पोशाखातील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सहभागाने ही दिंडी स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात आली. तेथे तिची सांगता झाली. दिंडीमध्ये दामले हायस्कूल, राबा शिर्के प्रशाला, गोदुताई जांभेकर विद्यालय, फाटक हायस्कूल, पटवर्धन हायस्कूल या शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. खेड तालुक्यातील फुरुस येथील श्री क्षेत्र स्वयंभू भुलेश्वर मंदिर येथे महाशिवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री स्वयंभू भुलेश्वराचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. त्यावेळी शिवलिंग पूजा, अभिषेक, हरिपाठ, भजन तसेच मंगळवारी हबप सतीश महाराज सावंत, बुधवारी हबप संदीप महाराज आणि गुरुवारी हबप राजाराम महाराज भोवड यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. तसेच महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी फुरुस भुलेश्वर विकास मंडळ, ग्रामस्थ आणि मुंबई यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
हा महाशिवरात्रीचा उत्सव आहे, तो तीन दिवसाचा सप्ताह साजरा करतो. आज जवळजवळ पस्तीस वर्ष झाली हा सप्ताह नित्यनियमाने प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. या ठिकाणी येणारे जे भाविक आहेत ते दिवसे वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा केला जातो.
बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात महाशिवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवासाठी सैन्यदलातील निवृत्त कर्नल प्रकाश चव्हाण, रोटरी स्कूलचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष बिपिन पाटणे, महिला कीर्तनकार हबप वीणाताई महाडिक, उद्योजक अमोल बुटाला, वैद्य दिव्या बैकर, पत्रकार अनुज जोशी आदी उपस्थित होते. विद्यालयाच्या प्रांगणात महिला कीर्तनकार वीणाताई महाडिक यांच्या हस्ते शिवध्वज आरोहण करण्यात आले. त्यानंतर सहस्र कमलेश्वर शिवलिंग दर्शन देखाव्याचे उद्घाटन कर्नल प्रकाश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगराध्यक्ष बिपिन पाटणे यांनी शिवलिंगाला पुष्पहार अर्पण करून पूजन केले. यावेळी ब्रह्मकुमारी गीताबेन यांनी आध्यात्मिक मार्गदर्शन केले. या यावेळी अनेकांनी मनातील दडपण परमेश्वराला पत्र लिहून सांगितले व त्वरित परमेश्वराकडून उत्तर प्राप्त केले. यावेळी ईश्वरीय प्रसाद व ईश्वरीय भेट देण्यात आली. महाशिवरात्री निमित्त उभारण्यात आलेल्या सहस्त्र कमलेश्वर मंदिराचे दर्शन आठवडाभर राहणार आहे असे जाहीर करण्यात आले. तसेच दिनांक सत्तावीस फेब्रुवारी ते एक मार्च या कालावधीत तीन दिवसीय मोफत राजयोगाचे शिबिर सकाळी नऊ ते एक व सायंकाळी पाच ते सहा या वेळेत होणार आहे. या शिबिराचा लाभ इच्छुकांनी घ्यावा असे आवाहन खेड सेवा केंद्राच्या संचालिका गीता बेहन यांनी केले आहे. गुहागर तालुक्यातील शिवणे गावात स्थित श्री हरिहरेश्वर मंदिराचे पाचशे वर्ष जुने असे ऐतिहासिक महत्त्व आहे. या मंदिराच्या भव्य जीर्णोद्धाराचा सोहळा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी थाटामाटात पार पडला. मंदिराच्या नूतनीकरणाचे उद्घाटन गावचे प्रतिष्ठित नागरिक व गावकर सदानंद जोशी व मुरलीधर जोशी यांच्या हस्ते पार पडले. फीत कापून उद्घाटन करताना उपस्थित सर्व ग्रामस्थांनी या ऐतिहासिक क्षणाचा आनंद लुटलाय. उद्घाटनानंतर महापूजेचे विविध सोहळे पार पडले. यामध्ये महारुद्राभिषेक, होम हवन, सत्यनारायण पूजा आणि आरती यांचा समावेश होता. या पूजा व आरतीच्या निमित्ताने संपूर्ण ग्रामस्थांना महाप्रसाद अर्पण करण्यात आला, ज्यामुळे भाविक तृप्त झाले. त्यानंतर हळदी कुंकू समारंभ मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला, ज्यात गावातील सर्व महिलांनी उत्साहाने भाग घेतला. यावेळी गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींना त्यांचे योगदान आणि कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला देणगीदारांचे विशेष आभार मानले गेले. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी मंदिरात अभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर ग्रामस्थांचा अभिषेक पार पडला. संपूर्ण मंदिर दिव्यांच्या आभयांनी उजळून गेले. रात्री शेवटी मधलीवाडीच्या भजनांनी या सोहळ्याचा समारोप करण्यात आला, ज्यात श्री पांडुरंग बुवा यांच्या सुरेल आवाजात संगीताची मधुरता भरली. भाविकांची गर्दी, बँड पथकाची साथ, गुलालाची उधळण, भाविकांची अलोट गर्दी आणि हर हर महादेवचा जयघोष सारे कसे शिव महिमेने मंतरलेले. या शिवभक्तीच्या महिम्यात नवगाव येथील बोरेश्वर महाराजांचा महाशिवरात्री उत्सव साजरा झाला. दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र निमित्त सकाळी चार वाजल्यापासून मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी जमा झाली होती. लहान मुलांपासून मोठ्या लोकांपर्यंत भाविकांची मंदिरात गर्दी दिसत होती. तसंच मंदिरात आपले नवस फेडण्यासाठी भाविकांची गर्दी जमा झाली होती. सायंकाळी ठीक पाच वाजता बोरेश्वराच्या मंदिरातून पालखी मिरवणूक निघाली. पालखीसोबत श्री रघुनाथ महाराज प्रासादिक भजन मंडळ सोबत होते. पालखी सोहळ्यामध्ये भाविक भक्तिभावाने हर हर महादेवचा जयघोष करत होते. पालखीसोबत महिला मोठ्या प्रमाणात दिसून येत होत्या. अलिबागच्या मिळकतखार हबेश्वर मंदिरात महाशिवरात्री उत्सव थाटामाटात साजरा करण्यात आला. सलग अकरा वर्षांपासून विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाची मेजवानी यावेळी होते. हबेश्वर मित्रमंडळ, हबेश्वर महिला मंडळ आणि हबेश्वर मिळकतखार ग्रामस्थांकडून उत्सवाचे शानदार आयोजन करण्यात आले. यावेळी शिवसेना माजी सरपंच सुरेश घरत, सहसंपर्क प्रमुख शिल्पा घरत यांच्या हस्ते महारुद्राभिषेक करण्यात आला. अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी ग्रंथाचे सामुदायिक पारायणाचे आयोजन माणगाव सोनभैरव मंदिर खांदाड येथे सातत्याने दरवर्षीप्रमाणे हे चव्वेचाळीसवे वर्ष असून यावेळेस दिनांक एकवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत ग्रामस्थ मंडळ खांदाड व समस्त सद्गुरू सेवा परिवार यांनी केले होते. परमपूज्य श्री सद्गुरू शंकर दगडे महाराज व परमपूज्य सद्गुरू श्री पांडुरंग सुतार महाराज व गुरुमाता सुनीती पांडुरंग सुतार यांच्या कृपा आशीर्वादाने श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचे सामुदायिक पारायण आयोजित करण्यात आले. पारायणाचा शुभारंभ व कलश पूजन, वीणा पूजन गुरुवर्य श्री आजीव पांडुरंग सुतार यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता करण्यात आला. तसेच दैनंदिन कार्यक्रम घेण्यात आले. सव्वीस फेब्रुवारी सायंकाळी चार वाजता श्री ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता श्री सद्गुरू सेवा मंडळ माणगाव यांच्या शुभ हस्ते व दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता दिंडी सोहळा सोनभैरव मंदिर ते खांदाडगाव असे फिरवण्यात आली. या दिंडी सोहळ्यास अनेक मान्यवर, भक्तजन, लहान बालके व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सप्त्यास सात दिवस लोकांकडून वाढता उत्साह निर्माण झाला होता व भक्ती भावनेत हा सप्ताह पार पडला. या कार्यक्रमास ग्रामस्थ मंडळ खांदाड व समस्त सद्गुरू सेवा परिवार यांनी चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी पार पडला. लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या कोकण विभागीय कार्यालयाचे उद्घाटन आज खेडमध्ये तहसीलदार सुधीर सोनावणे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी या संस्थेच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष अब्दुल्ला नाडकर, संस्थेचे कार्याध्यक्ष दयानंद निकम, संस्थेचे कोकण विभागीय अध्यक्ष दिलीप तळदेवकर, संतोष पाटील, संदीप महाडिक आदी उपस्थित होते. कार्यालयाचे उद्घाटन झाल्यानंतर खेड भरणे मार्गालगत संस्थेच्या बॅनरचे उद्घाटन देखील करण्यात आले.
याचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे आमकर साहेब आहेत, दिनकरजी आमकर साहेब. आणि हे जे ऑफिस आज आम्ही चालू केलेलं आहे इथे कार्यालय, हे संपूर्ण कोकण विभागीय कार्यालय आहे. आणि हे माननीय महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक उपाध्यक्ष, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाडकर साहेब यांच्या या जागेमध्ये आम्ही केलेलं आहे. एक लोकांना संरक्षण मिळावं, लोकांना एक जागृती व्हावी, लोक लोकांवरती जे होणारे अन्याय आहेत हे दूर व्हावेत. जागो ग्राहक जागो, ग्राहकाला जागा करणं हे आमचं प्रमुख उद्देश आहे. कारण आज जे आज आपण पाहतोय लोक भ्रष्टाचाराला बळी जात आहेत, लोकांची एवढी फसवणूक होते आहे आणि याला कोणी वाली नाही आहे. आज अशी परिस्थिती आहे की ज्याला ज्याच्यावरती अन्याय होतोय त्याला न्याय कुठे मिळतच नाहीये आणि न्याय मिळण्यासाठी त्याला फार प्रयत्न करावे लागतात. न्याय मिळतो पण त्याला फार प्रयत्न करावे लागतात आणि एवढ्या प्रयत्नापर्यंत माणूस पोचत नाही. मग या संघटना संघटनेचा उद्देश काय आहे की या संघटनेमार्फत त्या माणसाला योग्य तो न्याय मिळेल. जो या संघटनेचा सभासद असेल तो आमच्याकडे धाव घेऊन आला तर त्याला आम्ही योग्य तो न्याय देऊ शकतो. न्याय देऊ शकतो म्हणजे न्यायासाठी आम्ही लढा देऊ शकतो. आणि त्यासाठीच हाच उद्देश आहे की गोरगरिबांना, अगदी रसातळात पोचलेल्या गरिबाला सुद्धा न्याय मिळावा, की तो न्यायापर्यंत पोचू शकतो पण त्याची तेवढी ताकद नाही किंवा आर्थिक त्याचं बळ नसतं, त्यामुळे तो न्यायापर्यंत पोचू शकत नाही. परंतु या संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्याला न्याय मिळवून देण्याचं काम प्रयत्न करत राहणार आहोत. आणि हाच आमचा एकमेव उद्देश आहे की गोरगरिबाला न्याय मिळावा, हाच या संघटनेचा उद्देश घेऊन आम्ही या संघटनेमध्ये पाऊल टाकलेला आहे.
आज अब्दुल्लाभाई नाडकर साहेब हे आपले अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत आणि कोकण अध्यक्ष आमचे आदरणीय डॉक्टर दिलीप तळदेवकर आहेत. आज या संघटनेचा उद्देश एवढाच आहे की ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस अंतर्गत ग्राहकांची होणारी फसवणूक, अतिशय प्रमाणात लोकांची फसवणूक होते, भेसळ होते, त्या ठिकाणी जागो ग्राहक जागो, जागृत भारत जागृत ग्राहक ह्या उक्तीप्रमाणे प्रत्येकाने जागृत असलं पाहिजे. आणि ह्यासाठी हा खरा उद्देश आहे की पूर्ण कोकण विभागात आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ही जनजागृती होण्यासाठी त्या उद्देशाने आज अब्दुल्लाभाई नाडकर साहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन आज कोकण विभागीय हे जे आपल्या जे ऑफिस आहे हे हे करून लोकांना न्याय द्यायचं योगदान ते करणार आहेत.
केंद्र व राज्य शासनामार्फत सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध योजना राबवण्यात येत असतात. तसेच जिल्हा प्रशासन देखील जिल्ह्याच्या विकासासाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असते. जिल्ह्यात या उपक्रमांची सुरू असलेली अंमलबजावणी, याचा लाभार्थ्यांना होणारा फायदा, त्यामुळे झालेला बदल, एकूणच या योजनांची फलश्रुती याची प्रधान सचिव नगरविकास तथा रायगड जिल्ह्याचे पालक सचिव डॉक्टर के एच गोविंदराज यांनी प्रत्यक्ष पाहणी केली.
पालक सचिव डॉक्टर के एच गोविंदराज यांनी आज रायगड जिल्हा प्रशासनाची आढावा बैठक घेतली. या भेटीपूर्वी त्यांनी क्षेत्रीय पाहणी दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी जिल्हा परिषद शाळा, पांढरा कांदा उत्पादक शेतकरी, कांदा बियाणे निर्मिती उपक्रम, सामाजिक वनीकरण, बांबू रोप वाटिका येथे भेट देऊन पाहणी केली. संबंधितांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, पनवेल मनपा आयुक्त मंगेश चितळे, उपसचिव सुशीला पवार, कक्ष अधिकारी अर्जुन लांडगे यांसह विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी नवी मुंबईत खासदार आपल्या दारी या अभियानाची सुरुवात केली आहे. नागरिकांच्या समस्या थेट समजून घेण्यासाठी आणि त्वरित उपाययोजना करण्याच्या उद्देशाने वाशी येथील खासदार जनसंपर्क कार्यालयातून या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. ठाण्यात गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतल्यानंतर शिवसेना आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र आम्ही जनता दरबार नव्हे तर खासदार आपल्या दारी अभियानाद्वारे थेट लोकांपर्यंत पोहोचत आहोत, असे म्हस्के यांनी सांगितले.
या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आल्यानंतर अनेक कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी येत होतो, अनेक विभागात येत होतो. काही नागरिक त्यांचे प्रश्न घेऊन, पदाधिकारी प्रश्न घेऊन ठाण्याच्या कार्यालयात येत असतात. सातत्याने होणारी अधिवेशनं, विविध समित्यांच्या बैठका दिल्लीमध्ये, त्यातून जो वेळ मिळतो त्यातून मी ठाण्याच्या कार्यालयात बसलेला असतो दुपारी बारा पासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. परंतु खासदार म्हणून त्या विभागातही जाणं गरजेचं आहे, लोकांना भेटणं गरजेचं आहे आणि याकरता आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि माझ्या स्वतःच्या इच्छेखातर हे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी आम्ही उघडलेलं आहे आणि या ठिकाणी जे काही नागरिकांचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, लोकांना भेटतोय, लोकांच्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. हे बघा, कार्यकर्ते असतात, कार्यकर्त्यांची इच्छा असते की आपला नेता मोठा व्हावा, आणखी मोठा व्हावा. त्यानुसार कार्यकर्त्यांनी इच्छेखातर जर काही केलं असेल तर एवढं काही त्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. माननीय eknath shinde साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन devendra fadnavis यांच्या मुख्यमंत्री पदाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची इच्छा आहे तर कार्यकर्त्यांच्या इच्छेला आपण काही म्हणू शकत नाही ना.
ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांच्यावरती जहरी टीका केली आहे. sanjay raut रात्री काहीतरी घेतात आणि सकाळी त्याचमुळे बेताल वक्तव्य करतात, असा घणाघात नरेश म्हस्के यांनी केलाय.
sanjay raut बहुतेक रात्री जो त्यांनी थरा मारला होता किंवा जे काही रात्रीचं घेतात स्वस्त म्हणजे लो प्रतीचं ते घेतात, त्यामुळे त्याची अंमलबजावणी, त्यांचा जो अंमल असतो तो फार लवकर त्यांचा उतरलेला नसतो. आज सकाळी सेम तो अंमलामध्येच जी काही ती नशा होती त्या नशेमध्येच ते बोलत होते. sanjay raut, आधी तुम्ही माहिती घ्या, हा जो काही तुम्ही म्हणता रेप करण्याचा प्रयत्न हा आपण केलेला आहे. दोन हजार अठराला ज्या मुंबई महापालिकेवरती आपली सत्ता आहे, तुमचे पदाधिकारी त्या ठिकाणी काम करत होतात, आता जे तुमच्या आजूबाजूला फिरतात त्यांनी तो ठराव केला, तो ठराव नगरविकास खात्याला पाठवला आणि तुमच्याकडे दोन हजार एकवीसला तो निर्णय झालेला आहे, ती वेतनवाढ रोखलेली आहे. ती वेतनवाढ तुमच्या पदाधिकाऱ्यांनी जो काही ठराव केला, तुमच्या भाषेत त्यांनी जो बलात्कार केला आहे तो त्यांनी घेतलेला निर्णय आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्या महानगरपालिकेत तो लागू होता, परंतु मुंबई महापालिकेने ठराव केला, ती वेतनवाढ रोखली. म्हणून जो काही काल निर्णय जो घेतलेला आहे त्या संदर्भात मी आमच्या आयुक्तांशी चर्चा केलेली, मी स्वतः पत्र दिलेलं आहे. परंतु हा निर्णय दोन हजार एकवीस ला आपण घेतलेला, हा एकवीस ला निर्णय झालेला आहे. sanjay raut आपण झोपला होता, आपण बघा, माहिती घ्या, कालची उतरली नसली तरी दुपारनंतर तुम्ही माहिती घ्या, तेव्हा तुमचा जो अंमल उतरलेला असेल नशेचा. आपण चुकीच्या गोष्टी करायच्या आणि लोकांना दोष द्यायचं. मुंबई महापालिकेत हे केव्हाच बंद झालेलं आहे, आपल्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या ठरावानुसार बंद झाले.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.